शिरूर येथे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून 71 कोटी रुपये खर्च करून चिंचणी येथील घोड धरणातून शिरूर शहरासाठी पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन करण्यात आले. हे काम 8 ते 10 महिन्यामध्ये होणे अपेक्षित आहे, असा विश्वास माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी या प्रसंगी व्यक्त केला. पाबळफाटा मैदान, शिरूर या ठिकाणी दिनांक 11 मार्च रोजी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व उद्योजक प्रकाश धारीवाल यांच्या शुभहस्ते भूमिपूजन करण्यात आले. जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल पाचरणे, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ सासवडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष रवी काळे, भाजपा तालुकाध्यक्ष आबासाहेब सोनवणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अनिल काशीद, युवा सेना जिल्हा प्रमुख बापूसाहेब शिंदे, RPI तालुकाध्यक्ष सुहास कदम, भाजपा शहर प्रमुख नितीन पाचरणे, शहर शिवसेना प्रमुख मयूर थोरात, शहर राष्ट्रवादी अध्यक्ष शरद कालेवार, शिरूर विकास आघाडीचे सुभाष पवार, RPI शहर अध्यक्ष नितीन जाधव, बहुजन मुक्ती पार्टीचे शहर संघटक अशोक गुळादे तसेच विविध पक्ष, सामाजिक संघटना इत्यादींचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला यावेळी उपस्थित होत्या. पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा खरपूस समाचार घेतला आहे. महायुतीमध्ये अद्याप जागेचे वाटप झालेले नाही. ही जागा राष्ट्रवादी किंवा शिवसेनेला गेली तरी एकनाथ शिंदे माझ्यासाठी जे ठरवतील ते योग्यच ठरवतील. अमोल कोल्हे यांनी एकही रुपयाचे काम केले नाही, कोणत्याही गावी भेट दिलेली नाही, शिरूर शहरासाठी एक रुपयासुद्धा निधी दिलेला नाही. त्यामुळे नाटकात भूमिका करून जनतेचे प्रश्न सुटत नाहीत. अमोल कोल्हे एकदा म्हणाले होते की संसदेमध्ये वाघ पाठवायचा की नंदीबैल पाठवायचा, यावर वाघ पाठवण्याची भाषा कोल्ह्याने करू नये, आम्हाला संसदेमध्ये पोपट नाही पाठवायचा, असा घणाघात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केला आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
गाडी घेतली, मी मागं हटलो, ह्या सगळ्या चर्चा चर्चापुरत्याच राहिल्या. मी आपल्याला पुन्हा एकदा स्पष्टपणे सांगू इच्छितो, महायुतीमध्ये जागांचं वाटप झालेलं नाही. आज किंवा उद्या कुठली जागा कुठल्या पक्षाला आणि कुठल्या पक्षाला किती जागा हे आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये फायनल होणार आहे. कदाचित उद्या दुपारपर्यंत शिरूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाते किंवा शिवसेनेला राहते याचा निर्णय हमखास 2 दिवसामध्ये होणार आहे. त्यानंतरच पुढचं स्पष्ट होईल. माझे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे ठरवतील, कारण माझी जबाबदारी ही त्यांची आहे. नाही, पूर्वनियोजित अशी नव्हती. मी मोशीला कार्यक्रमाला गेलो होतो, येताना सहज वाटलं मोहितेंना भेटू, त्याच्या पाठीमागं मी त्यांना निवडणुकीसाठी कन्व्हिन्स करायला गेलो असा काही विषय नाही. अधूनमधून आमच्या गाठीभेटी होतात, त्याप्रमाणे होते. आता तो त्यांचा वैयक्तिक विषय, त्यांनी त्यांच्या काय भावना आहेत ज्या मीडियाला सांगितलं, त्यांचा वैयक्तिक विषय आहे. मला मी एवढं सांगेल की माझ्याशी चांगलं बोलणं झालं. निवडणुकीसाठी बोलणं नव्हतं, पण एक सदिच्छा भेट होती. समजा कशाला, अजून वेळ आहे की, समजू ना उद्याच, उद्या किंवा परवा. हे अजून कशातच काय नाही, जागा वाटपच होऊ द्या, त्याच्यानंतर निर्णय होईल. अजून जागा वाटपच झालेलं नाही ना. माझे नेते माझे नेते एकनाथभाई शिंदे जे सांगतील त्याप्रमाणे माझा मी निर्णय घेणार आहे.
जर झालं तर
खरं म्हणजे आता शिरूरची जनता आक्रोश करायला लागले की आम्ही चुकीचा उमेदवार दिला, परंतु डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मीडियामध्ये असं चित्र निर्माण केलं आहे, उभं केलं आहे की जनतेचाच आवाज आहे, सगळं काय आहे, मी खूप कामं केली. माझं जाहीर आव्हान आहे त्यांना, त्यांनी एकही रुपयाचं काम केलेलं नाही, एकाही गावाला गाव भेट दिलेली नाही, कुठेही शिरूर शहराला किती निधी दिला? 1 रुपया नाही. त्यामुळं त्यांनी काय वल्गना करणं, खरं म्हणजे तुम्हाला नाटकाच्या भूमिका एक वेगळ्या पद्धतीनं चांगली भाषणं करणं म्हणजे तुमचे मतदारसंघातले प्रश्न सुटतात असं नाही आहे. काल काहीतरी ते बोलताना म्हणाले आपल्याला संसदेमध्ये नंदी बैल पाठवायचा का वाघ पाठवायचा. आता वाघ पाठवण्याची भाषा कोल्ह्याने करूच नाही. ते मी तर म्हणेल आम्हाला संसदेमध्ये पोपट नाही पाठवायचे, विकास कामं करणारच माणूस पाठवायचे. उगाच काहीतरी लोकांना आवडेल टाळ्या घेणारे भाषणं करून मला सांगा, संसद रत्न मला नाही मिळालं का संसद रत्न? मी कधी संसद रत्न खासदार, संसद रत्न खासदार अशी बिरदवली लावलीच नाही, कधीच नाही लावली. आमचे श्रीरंग बारणे यांना 8 वेळा संसद रत्न मिळालं, यांना 3 वेळा मिळालं. हे सांगण्याचा अर्थ आहे की उगाच काहीतरी लोकांच्या भावनाशी खेळायचं हे काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे आणि लोकांना वाटायला लागलं आहे. म्हणजे जे अजितदादा बोलले ते वस्तुस्थिती आहे की हे नटाचं काम नाही, इथे विकास कामं करणं ग्राउंडवर फिरणाऱ्या माणसाचं काम आहे. आज मी माझ्या जनतेला आवाहन करेल, तुम्हाला राऊंडवर येणारा नेता पाहिजे की ग्राउंडवर काम करणारा नेता पाहिजे, हा प्रश्न सगळ्या लोकांना. हे ग्रस्त राऊंडवर येतात, कधीतरी वर्षात नाही एखादी फेरी मारतात, ते गावाला येतच नाहीत, कुठेतरी नारायणगावला आले तर ते राऊंडवर येतात. ग्राउंडवर राहणारा माणूस, त्यांना ते खिल्ली उडवतात माझी की गल्लीत फिरणारा गल्ली, अरे मी गल्लीतच फिरणार आहे. राजकारण मुळात तुमचं चालू होतं हे गल्लीमधूनच, डायरेक्टली तुम्ही दिल्ली जाऊ शकत नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.